National Accreditation Board for Hospitals ही संस्था देशपातळीवर हॉस्पिटल्समधील आरोग्य सेवेची गुणवत्ता, रुग्णांना मिळणारी सर्वोत्तम सेवा यासाठी मानांकन देण्याचं काम करते. एन ए बी एच मानांकन मिळण्यासाठी संबंधित हॉस्पिटलला खूप नियमांचं, मार्गदर्शक सूचनांचं तंतोतंत पालन करावं लागतं. अनेक निकष पूर्ण केल्यानंतर नगरमध्ये सिटी केअर हॉस्पिटलला सदर प्रतिष्ठित नामांकन मिळालं, याचा आनंद वाटतो. डॉक्टर सुराणा आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवेचा हा गौरव आहे, असं प्रतिपादन पुणे येथील रुबी हॉल क्लिनिकचे डॉक्टर परवेज ग्रँट यांनी आपलं मत व्यक्त केलं.
तारकपूर येथील सिटी केअर हॉस्पिटलला ऑर्थोपॅडिक विभागात एन ए बी एच मानांकन नुकतेच प्राप्त झाले आहे. डॉक्टर परवेज ग्रँट यांच्या हस्ते मानांकन प्रमाणपत्र हॉस्पिटलचे संचालक अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप सुराणा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी डॉक्टर संदीप सुराणा यांनी सांगितले, दोन हजार आठ मध्ये नगरमध्ये सिटी केअर रुबी हॉस्पिटलची मुहूर्तमेढ रोवल्यानंतर आतापर्यंतच्या प्रवासात रुग्णांना सर्वोत्कृष्ट वैद्यकीय सेवा दिली आहे. नवनवीन वैद्यकीय तंत्रज्ञान हॉस्पिटलमध्ये आणण्यावर भर दिला. हॉस्पिटलमध्ये वीस बेडचा प्रशस्त आयसीयू, सात व्हेंटिलेटर, मॉनिटर, डिफिब्रिलेटर असून अतिगंभीर रुग्णांसाठी आवश्यक अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध आहेत. सुसज्ज ऑपरेशन थिएटरमध्ये मेंदू, मणके, गुडघे, पोटांच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. अत्याधुनिक कम्प्युटर गायडेड रोबोटिक शस्त्रक्रियांची देखील सुविधा आहे. डायग्नोस्टिक सेंटरमध्ये sonography, X ray, C T scan, M R I सुविधा उपलब्ध आहे. चोवीस तास तज्ज्ञ डॉक्टर्स, प्रशिक्षित स्टाफ, हायजेनिक वातावरण हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. याशिवाय सर्व कॅशलेस सुविधांचा लाभ रुग्णांना मिळवून दिला जातो. शासकीय योजनेअंतर्गत उपलब्ध उपचार सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. एन ए बी एच मानांकन मिळाल्यामुळे हॉस्पिटलच्या गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवेवर आणखी एक शिक्कामोर्तब झाले आहे. डॉक्टर परवेज ग्रँट यांनी केलेले कौतुक खूप प्रेरणादायी आहे.
मी डॉक्टर ग्रांट आहे, managing trustee, Ruby Hall Clinic, Poona. पुष्कळ खुशी झाला आहे की सुराणा हॉस्पिटलला एन ए बी एच झाला आहे. N A B H is a award that is given to hospitals. हॉस्पिटलला अवॉर्ड देत आहे for proficiency in that specialization of that particular field of medicine. Like इकडे त्यांना ऑर्थोपेडिकमध्ये दिला आहे. So I am very happy that the hospital has been recognized. N A B H easy नाही आहे to get the certificate because they go through lot of special systems to make that hospital एकदम परफेक्ट आणि एक पण फॉल्ट भेटला तो एन ए बी एच ते हॉस्पिटलला देत नाही. आज मी बहुत खुशी आहे की सुराणा का हॉस्पिटलला एन ए बी एच झाला आहे. Thank you so much. Thank you.
N T V news Marathi, Ahmednagar.